बोलणार, नावं ठेवणार, ए हिजड्या, ए छक्क्या, इथे दोन छक्के राहतात, हसणार.
लिंग परिवर्तन करून जेम्स सॅमसन फ्रान्सिस कालिका आर्या झाली. आपला मित्र रामश्री आर्यासोबत संसार थाटला. दोघांनी एकमेकांना आनंदानं स्वीकारलं. पण समाजातील विकृत मानसिकतेच्या लोकांनी मात्र या दाम्पत्याला त्रास द्यायला सुरुवात केली आहे. आर्या दाम्पत्य नालासोपाऱ्यात राहतं, पण घरातून बाहेर पडलं की चौकातलं टोळकं त्यांच्यावर शेरेबाजी करतं. त्याला वैतागून कालिकानं दोन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय.
त्यांचं असं माइंडसेट किंवा त्यांची वृत्ती अशी बिल्डिंगवाल्या लोकांनी केली की मी पुरुष आहे, अशी त्यांची वृत्ती लोकांमध्ये निर्माण केल्या असता कारणाने लोकं आणि एरियाच्या समाजातली लोकं जवळपासचे त्यांचा असा कट्टर दृष्टिकोन आहे की मी फक्त पुरुषाचे कपडे घालून पुरुषासारखं वावरावं लागायचं.
पूर्वाश्रमीचा जेम्स गोरेगावातील एका कॉल सेंटरमध्ये ट्रेनर म्हणून काम करत होता. तिथं त्याची पूर्वाश्रमीच्या रिजवान खानशी ओळख झाली. दोघांमध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. आपलं प्रेम पूर्ण करण्यासाठी जेम्सनं लिंग परिवर्तन करून स्त्रीत्व स्वीकारलं.
पण जेम्स आणि रिझवानच्या या निर्णयाला कुटुंबियांचा विरोध होता. त्यामुळे त्यांनी कुटुंबापासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. एवढंच नाही तर धार्मिक अडसर दूर करण्यासाठी जेम्सनं ख्रिश्चन आणि रिझवाननं मुस्लिम धर्माचा त्याग केला आणि हिंदू धर्म स्वीकारला. धर्मांतरानंतर नामांतर झालं. जेम्स कालिका तर रिझवान रामश्री झाले. पण समाजातून होणारा छळ काही थांबला नाही.
किसी को इस तरह से परेशान मत करो कि वो अपनी जान लेने पर आमादा हो जाए. उससे तुम लोगों को क्या प्रॉब्लम है, क्या तकलीफ दी है उसने? अगर मैं तुम लोगों को बोलूं कि तुम्हारी फैमिली में एक आदमी है, उसको या कोई इंसान है या औरत है, उसको निकाल बाहर करो, तो तुम लोग करोगे क्या? तुम लोग ये नहीं पूछोगे कि आपको उससे क्या प्रॉब्लम है? तो मेरी बीवी से तुम लोगों को क्या प्रॉब्लम है, ये पूछने का अधिकार मुझको भी है.
नैसर्गिक कारणामुळे लिंग परिवर्तन करून जेम्सनं आर्या बनण्याचा निर्णय घेतला. आर्यानं घेतलेल्या या निर्णयाचं समाजानं स्वागत करणं अपेक्षित आहे. पण लैंगिक कारणावरून शेरेबाजी करणाऱ्या टोळक्यांना कधी परिपक्वता येणार हा प्रश्नच आहे. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Vasai.